आता बऱ्यापैकी चाळीस फूट केसिंग आहे आणि त्या केसिंगमध्ये आपण आता हे कॅमेरा सोडून बघ बघायचं आहे आपल्याला. तर त्यांचं काहीतरी एक तीस फुटाला पाणी काहीतरी लागलेलं आहे. त्या तीस फुटाच्या याचं पाणी आपल्याला घ्यायसाठी पहिला आपण ते कॅमेऱ्यानं चेक करणार आणि त्यानंतर आपण त्याला आडवी होलं मारून बाहेरलं पाणी आत घ्यायचं आहे. तो बऱ्यापैकी आता ते कॅमेरा आता सोडला आहे आत. बऱ्यापैकी आता त्याचं ब स्कॅन स्कॅन करून आपण नंतर होलं मारून आडवी घ्यायचे. कागल पिंपळगावहून इथं वळिवडेमध्ये आलो आहे. खोत साहेबांचं काहीतरी चाळीस फूट केसिंग आहे आणि त्या चाळीस फुटाच्या केसिंगमध्ये आडवी होलं करायची आहेत. बऱ्यापैकी पहिला काहीतरी ते उन्हाळ्यात चालत होतं, खरं आता काय झालं आहे, आता ते पाऊस बिऊस झाल्यामुळं का नाही पूर्ण आता त्यांचं किती दो दहा मिनटं काहीतरी मोटर चालत्या. तर आता त्यांचं बंगल्यांचं काम चालू आहे ना, तर पाणी मारायला त्यांना काय नाही आहे, त्यामुळं बाहेरला कुठं टँकर आण कुठं काय आण असं चालू आहे त्यांचं. तर बऱ्यापैकी आपण ते आडवी होलं आता ते आड हे करणार. आपलं जे मशीन आहे ते S S Lohar bore casing machine, Pimpalgaon Khurd, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर आपण वरती एक डेमो दाखवतो आहे, त्या पद्धतीने कसं होल खाली पडतं आहे ते वरती आम्ही डेमो दाखवतो आहे, त्या पद्धतीने खाली होलं पडतात त्यामध्ये. ठीक आहे, पाडा एक होल पाडून दाखवा. ओके, इथं वडिंग्यामध्ये आलो आहे, वळिवडे, गांधीनगर वळिवडे.
वळिवडे वळिवडे
ते मला वाटते खोत साहेबांचं आता बऱ्यापैकी हे चाळीस फूट आहे आणि वळिवड्याचे आमचे मिस्त्री जगताप मिस्त्री त्यांचं मला वाटते मला फोन आला काल आणि ते म्हणाले की असं असं झालं आहे आणि ते काय बी करून तुम्ही येऊन मला ते अर्जंट करून द्यावं लागणार.
संजू
ठीक आहे, जगताप मिस्त्री सांगितलं मी येऊन उद्या तुमचं ते काय असेल ते क्लिअर पहिला कॅमेऱ्यानं बघतो आणि आपण ते ओकेमध्ये करून दाखवू. तर त्या पद्धतीनं आम्ही आता आलो आहे.
बर किती किती
मला वाटते पहिले सुरुवात होल मारायला आणि त्याचा रिअल आवाज आता चालू झाला आहे, तो बघा. बघितला का तो आवाज कसा येतो? रिअल त्याची जे आहे ते तुम्हाला त्यात आवाज क्लिअर कळतो.
गपरे काय
हा ना आपला चिळकांडी पुढे मारायला काय बघायची नसते, चिळकांडी कवाच बघायची नसते.
पुढे कडे माराले बोरला.
आपण आता ते वळीवडीमध्ये आलोय. खोत साहेबांचं मला वाटतं की चाळीस फूट केसिंगमध्ये जे आपण होलं बऱ्यापैकी मारायला चालू केलं, मला वाटतं सुरुवात करायला म्हणजे पाणी बऱ्यापैकी चालू झालं. तर त्यांचं काहीतरी तीस फुटाला झरा होता, तरीसुद्धा आम्ही ते खालनं चाळीस फुटापासून वरती मारत आलो आणि डायरेक्ट त्याचा रिपोर्ट पाण्याचा मिळाला. आता हे सुरुवातीचं पाणी जे आहे ते बघितलं काय, असं हे सुरुवातीला थोडं गाळाचं टाईप येणार आणि नंतर एक अर्ध्या तासानं बऱ्यापैकी ते पाणी क्लिअर कट पाणी येणार. तर हे कसं आहे, हे ज्या वेळेला आम्हाला वळिवड्याचे जगताप मिस्त्री यांचा मला कॉल आला, कॉल आल्यानंतर ठीक आहे म्हटलं, आपण त्या बोरचा सर्वे पहिला करूया, आज कॅमेरा वगैरे सोडूया. आणि ते सोडल्यानंतर आपल्याला त्यातलं सर्वे केल्यानंतर समजलं की हे बाबा होलं मारल्याशिवाय ह्याच्या आतलं पाणी येणार नाही, का तर पूर्ण चोकअप झालेलं आहे. पहिलं जे काय होतं ते पूर्ण चोकअप झाल्यामुळं आत पाणी येणार नाही. हे आपण त्याचा सर्वे केल्यानंतर लक्षात आलं आणि सर्वे केल्यानंतर आपल्याला लक्षात आल्यानंतर आपण त्याला आडवी होलं मारायला चालू केल्यानंतर रिअल त्याचं पाणी आत बोरमध्ये मिळायला चालू झालं. आणि आता हे तुम्हाला लाईव्ह आता जे आपण मोटर सोडल्यानंतर दिसतंय हे पाणी, हे पाणी चालू झालं. तर हे आपले मालक खोत मालक म्हणून आहेत, हे आता एक थोडा आपला हे सांगतील ते ऐका.
बोरचं पाणी गेल्यानंतर जगताप मिस्त्रीने आम्हाला पत्ता दिला. त्या त्यानुसार त्यांनी येऊन बोर बघितल्यानंतर त्यांनी होलं मारले. होलं मारल्यानंतर पिंपळगावचे लोहार मिस्त्री हे स्वतः येऊन इथं सगळं कॅमेराद्वारे सगळं बघून त्या थोड्या वेळानंतर त्यांनी होलं मारले.
पिंपळगावचे लोहार मिस्त्री.
होलं मारल्यानंतर पुन्हा बोरला पाणी पूर्ववत जसं होतं तसं पुन्हा चालू झालं.
चालेल, त्यांचा मी पूर्णपणे आभार आहे.
त्यांचा मी पूर्णपणे आभारी आहे.
चालेल, ओके.